महाराष्ट्र राज्याचे मुलख मैदानी प्रोप आणि सांगोरा तालुक्यातल्या बुलंदाबाद आपल्या सर्वांचे ने लोकप्रिय नेते ने आदरणीय आमदार शिहाजीबाबू पाटील यांच्या धनुष्यभाळा समोर बटान बाबुन त्याला विजय करण्याचं आव्हान महाराष्ट्र राज्याचा भीमशक्ती संघटनेचा अध्यक्ष त्यांना करण्यासाठी आपल्यासमोर उपस्थित आहे उपस्थित मंचावर सर्वच महायुतीचे ज्येष्ठ नेते मंडळी या सगळेच्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच विधानसभा कार्यक्षेत्रातील सर्व नेते मंडळी मतदार बंधू आणि भगिनी मित्र सांगोला तालुक्याच्या विकासाच्या परिवर्तनाला सुरुवात एकोणीसशे नव्वद सालामध्ये झाली या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे या तालुक्यातल्या जनतेला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे या तालुक्याच्या बेरोजगार लोकांच्या बेरोजगारीचा प्रश्न कायम करून मिटला पाहिजे ही भूमिका शहाजी बापूने एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णव सालामध्ये घेऊन संपूर्ण तालुक्यामध्ये चळवळ गतिमान केली आणि या तालुक्यात एकोणीसशे पंच्याण्णवला शहाजी बापू आमदार नाही दिलेला पिण्याला पिण्याचा पाण्याचा प्रश्न म्हणून मला म्हणून मित्रांनो सत्याऐंशी कोटी सतरा लाख रुपयाची अशा खंडातील सगळ्यात मोठी महत्वाकांक्षी योजना सर्व विमा योजना मंजूर करू लागली त्याचबरोबर शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून स्वर्गीय महासाठ ठाकरे उपचार शिक्षण योजनेच्या माध्यमातून योजना मंजूर करून आज ती योजना चालू आहे मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल चेंबूचं पाणी असेल मैसालचं पाण्या असेल निराव्या कालव्याचं पाणी असेल वेगवेगळ्या प्रकारच्या रेल्वेच्या माध्यमातून आपल्या लाभक्षेत्रामध्ये पाणी म्हणून तुम्ही या तालुक्यातला एक शिमे शिल्लक राहणार नाही अशा प्रकारची व्यवस्था शाहज आपली निर्माण करून तुमचा माझा प्रश्न निकाली काढलेला आहे त्याचबरोबर तालुक्यातल्या शैक्षणिक सर्वे करा ब्रिटिश शाली नसणारं रेस्टॉन होतं ब्रिटिश समीन असणारा होतं

त्याच्या आपण केल्यानंतर सांगोला मध्य होती ठिकाणीपासून बाबासाहेब आंबेडकरांचा देखड पण या ठिकाणी स्मारक शाळेच्या दिसताय तुमच्या माझ्या सगळ्यांची गरवानासाठी बरावी अशा प्रकारच्या काम आम्ही या ठिकाणी आल्यानंतर शाळेच्या वर असेल असेल या कार्यक्रमासाठी एक वेगळ्या प्रकारची चत्ता निर्माण अशा प्रकारचे काम आपण जाईल बाबासाहेब आंबेडकर असतील आंबेडकरांचं मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत केलं आणि या तालुक्यात समाजामध्ये समाज मंदिर आहे रस्ते केलेले गटार केलेले जेवढा निधी नवीन बद्दल काम केल्याच्या प्रकार म्हणून या तालुक्याचा शहराबाबत बद्दल काम केलेला मित्रांनो प्रश्न करतो म्हणून